पोलादपूर नगरपंचायत हद्दीमध्ये कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन. महाड मतदारसंघामध्ये शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरत गोगावले यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामं सुरू असून बुधवारी पोलादपूर नगरपंचायत हद्दीत आमदार भरत गोगावले यांच्या प्रयत्नाने कोट्यावधी रुपयांचा विकास कामांचं भूमिपूजन माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या मुख्य उपस्थितीत पार पडलंय. यावेळी नव्याने स्थापन केलेल्या नगरपंचायतींना नागरी सुविधा पुरवण्यासाठी सहाय्य योजनेअंतर्गत पोलादपूर नगरपंचायत क्षेत्रांतर्गत विद्युत पोल व सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, शहरातील विविध प्रभागात वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत 2 कोटींची 15 कामे तसेच वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत 3 कोटींची 14 कामे या कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. त्यामुळे शहराच्या विकासाला चालना मिळणार आहे. कार्यक्रमाला शिवसेना तालुका प्रमुख निलेश अहिरे, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, युवासेना शहर अधिकारी प्रसाद मोरे, भाजप तालुका अध्यक्ष तुकाराम केसरकर, माजी तालुकाध्यक्ष प्रसन्ना पालांडे, पोलादपूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष सोनाली गायकवाड, उपनगराध्यक्ष नागेश पवार, नगरसेवक मनोज प्रजापती, विनायक दीक्षित, प्रसाद इंगवले, नगरसेविका अस्मिता पवार, सुनीता पार्टे, स्नेहा मेहता, अंकिता निकम, शिल्पा दरेकर, पोलादपूर नगरपंचायतीचे अधिकारी, शिवसेना भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलादपूर प्रतिनिधी संदीप जाबडे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.